अयोध्या येथे प्रभू श्रीराम यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा बावीस जानेवारी रोजी संपन्न होत असून त्यानिमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या पार्श्वभूमीवर होळनांथे, अजंदे बुद्रुक, पिंपळे पुनर्वसन येथेही भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. माझे गाव माझी अयोध्या या संकल्पनेतून होळनांथे परिसरातील गावांमधील प्रभू श्रीराम मंदिर, महादेव मंदिर, मारुती मंदिरात विधिवत पूजा करून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे प्रभू श्रीराम, सीता माता, लक्ष्मण, हनुमान यांच्या सजीव देखाव्यासह संपूर्ण गावातून सहवाद्य मिरवणूक काढण्यात आली. नांथे महादेव मंदिरापासून नवीन बसस्टँड, अजंदे बुद्रुक, मारुती चौक, मेन बाजार पेठ मार्गे ही भव्य शोभायात्रा निघाली आहे. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी लेझिमवर ठेका धरत गावकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. या कार्यक्रमात ग्रामस्थांसह आर सी पटेल विद्यालय व एस एम टी विद्यालयातील विद्यार्थ्यांची मोठी उपस्थिती होती. प्रतिनिधी योगेश पाटील, Maza Maharashtra News, होळनांथे.